तुमचं attitude असं ठेवा की लोक तुमच्या मागे मागे येतील. एक, स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणाऱ्याला जग हरवू शकत नाही. दोन, स्वतःची ओळख ठेवा. दुसऱ्यांसारखं होण्यापेक्षा तुम्ही कोण आहात हे समजून घ्या. तीन, नेहमी सकारात्मक विचार ठेवा. पॉझिटिव्ह माइंडसेट आकर्षण निर्माण करतं. चार, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. टॉक्सिसिटी टाळा. पाच, शिकण्याची भूक ठेवा. इंटेलिजंट attitude लोकांना आकर्षित करतो. सहा, माफ करा पण विसरू नका. फॉरगिव्हनेसमध्ये ताकद आहे, पण बाउंड्रीज महत्वाच्या. सात, नम्रतेत ताकद ठेवा. ॲरोगेन्स नाही, कॉन्फिडन्स दाखवा. आठ, तुमच्या चुका स्वीकारा. प्रामाणिकपणा तुमचं वजन वाढवतो. नऊ, एकटा चालण्याची तयारी ठेवा. सगळ्यांना खुश करण्याचा अट्टहास करू नका. दहा, स्वतःचं विजन असू द्या. जे लोक फॉलो करत असतात ते नेहमी विजनरी असतात. अकरा, स्वतःला नेहमी प्रेझेंटेबल ठेवा. साधा पेहराव, पण नीटनेटका आणि स्वतःच्या स्टाईलमधला. बारा, बोलण्यात आत्मविश्वास ठेवा. शांत पण ठामपणे बोला. तेरा, नेहमी प्रोफेशनल वागा. वेळेवर रहा. कमिटमेंट पाळा. चौदा, हसतमुख रहा. स्माईल ही तुमची ताकद आहे. पंधरा, डोळ्यांत आत्मविश्वास ठेवा. आय कॉन्टॅक्ट ठेवणं खूप महत्वाचं आहे. सोळा, हातात कौशल्य ठेवा. लोक त्या व्यक्तींच्या मागे जातात जे एक्सपर्ट असतात. सतरा, सतत चांगलं परफॉर्म करा. रिझल्ट देणं हे attitude दाखवण्याचं सर्वोत्तम माध्यम आहे. अठरा, दुसऱ्यांचं ऐका आणि आदर ठेवा. लिस्नर बना, प्रीचर नाही. एकोणीस, सहकार्य करा, स्पर्धा नाही. टीम प्लेअर बना. वीस, इतरांना अपलिफ्ट करा. लोक त्या व्यक्तींचं अनुसरण करतात जी त्यांना उंचावते. एकवीस, प्रेरणादायक रहा. तुमचं आयुष्य इतरांसाठी उदाहरण बना. बावीस, आपली मतं ठाम ठेवा पण लवचिक रहा. फ्लेक्झिबिलिटी हे मॅच्युरिटीचं लक्षण आहे. तेवीस, माणसांना महत्त्व द्या, वापरू नका. जेन्युइन रिलेशनशिप attitude दर्शवतो. चोवीस, नेहमी ग्रेटफुल रहा. कृतज्ञ व्यक्तींचं attitude humble असतं पण प्रभावी. पंचवीस, स्वतःचं ब्रँड बना. Attitude म्हणजेच तुमचं आयडेंटिटी. ते लोकांच्या मनात उठाव देतं. या पंचवीस नियमांचा सराव आणि अंमल केलात तर तुम्ही फक्त लीडर नाही, तर प्रेरणास्थान व्हाल.